प्रसन्न सायराज एंटरप्राइजेस रमेश शेठ कडू बालीवाडी कर्जत यांचा या ठिकाणी घरचा साज पावती क्रमांक दोनशे पाच हा या मैदानातील नऊ सुटण्यासाठी सज्ज. आठ गाड्या आहेत परंतु पळणार किती? सगळ्यांच्या नजरा या ठिकाणी खालती लागल्या. गट क्रमांक या मैदानातील नऊ सुटण्यासाठी सज्ज. सुटला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व पटकवलं समीरांना शेलारनं. गट क्रमांक नऊचा निकाल, निकाल आणि निकाल. नऊचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीगाडी नाचसाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या समीरांना शेलारचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. उजवीला पाला नाचसाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत व कडाव, अर्णव शेठ साळुंके सुसगावकरांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी bakasur पाला आणि त्याच्या जोडीला अभिषेक शेठ खाणेकर मोरा हरण्या ग्रुप मुळशी यांचा हरण्या पाला. हरण्या आणि bakasur ची सुंदर गाडी आणली सिंगम ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. वैभव ड्रायव्हर यांच्याकडून आता सुंदर गाडी आणली सिंगम ड्रायव्हरनं. सिंगम ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
डीजे बंद करा, डीजे.